सहकारातून समृद्धी अंतर्गत गाव पातळीवर सहकारी संस्थांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न - सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. विविध कार्यकारी सेवा सोसायटीला ग्रामीण भागात विविध सेवा पुरवण्याची जबाबदारी. गाव पातळीवर दुग्ध संस्थांना पाठबळ देऊन मराठवाड्यात दुग्ध व्यवसायाला गती देणार. सहकारी संस्थांमध्ये महिलांचा सहभाग वाढवण्याची गरज. केंद्र शासनाच्या सहकार विभागानं सुरू केलेल्या सहकारातून समृद्धी अभियानाअंतर्गत देशात 10,000 बहुउद्देशीय प्राथमिक कृषी पतपुरवठा सहकारी संस्था, दुग्ध संस्था, मत्स्य व्यवसाय संस्था स्थापन झाल्या. या संस्थांचा केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते नवी दिल्ली येथून शुभारंभ होत आहे. या अभियानाअंतर्गत राज्यातही गाव पातळीवर सहकारी संस्थांचे सक्षमीकरण करून त्या संस्थांच्या माध्यमातून पतपुरवठ्यासह नागरिकांना अधिकाधिक सुविधा पुरवण्यात येणार आहे. तसेच या नागरिकांना सहकार चळवळीशी जोडून घेतलं जाणार असल्याचं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आज इथं सांगितलंय. सहकारातून समृद्धी अंतर्गत देश पातळीवर आयोजित 10,000 नवनिर्मित बहुउद्देशीय प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था, दुग्ध संस्था, मत्स्य संस्थांच्या शुभारंभ कार्यक्रमानिमित्त लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या विशेष राज्यस्तरीय कार्यक्रमात नामदार पाटील बोलत होते. नवी दिल्ली येथून केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाचं थेट प्रसारण यावेळी दाखवण्यात आले. सहकार आयुक्त व निबंधक दीपक तावरे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, नाबार्डचे मुख्य महाव्यवस्थापक रश्मी दराद, लातूर जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष प्रमोद जाधव, लातूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष अशोक गोविंदपूरकर, मजूर सहकारी संस्था फेडरेशनचे अध्यक्ष दिलीप नागराळकर, अप्पर निबंधक राजेश सुरवसे, नाबार्डचे प्रदीप पराते, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था सुनील शिरापूरकर, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था संगमेश्वर बदनाळे, नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक प्रमोद पाटील, जिल्हा विशेष लेखा परीक्षक उमाकांत पवार यावेळी उपस्थित होते. सहकार चळवळीमुळे आपल्या राज्याची प्रगती झाली असून सहकारी साखर कारखाने, सहकारी पतपुरवठा संस्था यामुळे राज्यातील अर्थकारणाला गती मिळाली. सहकार चळवळ अधिक बळकट करून गाव पातळीवर सहकारी संस्थांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या सुविधा पुरवण्यासाठी केंद्र शासनानं सहकारातून समृद्धी अभियान हाती घेतलंय. गाव पातळीवरील विविध कार्यकारी सेवा सोसायटीनं पतपुरवठा करण्यासोबतच ग्रामीण भागातील नागरिकांना विविध सेवा पुरवण्यासाठी पुढाकार घ्यावा. यामुळे जास्तीत जास्त लोकांना सहकार चळवळीशी जोडून घेता येईल. तसेच सहकारी संस्थांच्या उत्पन्नात भर पडून त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होईल, असं नामदार पाटील यावेळी म्हणाले.
राज्यातील अनेक भागात सहकारी दुग्ध संस्थांच्या माध्यमातून दुग्ध व्यवसायाचा विकास झाला आणि शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचं साधन निर्माण झालं. याच धर्तीवर मराठवाड्यातही सहकारी दुग्ध संस्थांच्या उभारणीला पाठबळ देऊन दुग्ध व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न केले जातील. यासाठी National Dairy Development Board and Mother Dairy यांचे सहकार्य घेतलं जाईल, असं सहकार मंत्री नामदार पाटील म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.